आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान. आमचं रक्षण करतो वाघ आमचे असतो दादा. आहे आदिवासी संस्कृती, बोला दादा जय जोहार.
ये मातीत जन्म झाला, झाडा फुलांचा देव आम्ही केला.
आई गंगारे गंगारे आमची, दादा पूजित दरवर्षी.
बांधव, या ठिकाणी सकाळपासून आपण जे पारंपरिक आपल्या भागातले कलाकार आहेत, त्या फाउंडेशनचे अध्यक्ष वेसुगोहे धांगडाजी आणि त्यांची सगळी टीम अतिशय सुंदर प्रकारे गेल्या वर्षापासून ह्या भागात हा कार्यक्रम करत आहे. आज सुद्धा चारोटी आणि कासा या दोन्ही ठिकाणचा आपला हा जागतिक आदिवासी दिन अतिशय थाटामाटात पार पाडलेला आहे. सर्व कलाकार या ठिकाणी हजेरी लावून गेलेले आहेत आणि आपल्या समाजाबद्दल जे आपल्या समाजातले नव्हते असे कलाकार सुद्धा या ठिकाणी आले आणि फाउंडेशनला शुभेच्छा दिल्या, आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि अतिशय सुंदर असं आयोजन आपण सकाळपासून चारोटी या रुपा हॉटेल पासून तर आपण बिरसा मुंडा चौक इथपर्यंत आपली रॅली निघाली. अनेक समाज बांधव या ठिकाणी हा अमुक संघटनेचा, हा अमुक पक्षाचा, अमुक नेता असं न करताना सर्व समाज बांधव म्हणून आपण एकत्र आलो आणि हा दिवस अतिशय थाटामाटात साजरा केलेला आहे. मित्रांनो, जागतिक आदिवासी दिन फक्त नाचण्यापुरता नाही तर अनेक गोष्टी त्याच्यातून शिकण्यासारख्या आहेत आणि आपण त्या घेऊन जातो, न कळत आपल्याला इथं लक्षात येत नाही, पण अनेक प्रकारच्या वेशभूषा, गाणी, त्यातला ऐकायला येणारा आपलं बोल, आदिवासी किती मोठा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यातून दाखवत असतो आणि दाखवण्याचं काम या ठिकाणी वेसू आणि धांगडाजीने अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी पार पाडलेलं आहे. मी या सर्व टीमचं भाषण जास्त करणार नाही, कारण भाषण ऐकायची कोणाची आजची मनस्थिती नाही, परंतु जागतिक आदिवासी दिन हा आदिवासींचा सन्मान दिवस आहे. त्या ठिकाणी आपण आवर्जून सगळे कुटुंबासह, पूर्वी हा आपण कासा भागात फक्त दोन हजार चौदा साली सुरू केला, त्यावेळेस फक्त त्या ठिकाणचे विद्यार्थी घेऊन मी सुरू केलेला होता. आज आपल्या सगळ्या भागातले सकाळपासून घरातला बारीक पोरासह रे बारके पोराला पण नटवून थटून मी आता जिथे दोन पोरी पाहिल्या, मस्त आंब्याची पानं डोक्याला बांधून मस्त आलेल्या होत्या. म्हणजे आपण आपली संस्कृती हे दाखवत असतो आणि ती शिकवत असतो. हे शिकवण्याचं काम आणि ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपली गाणी, मग ती गौरीची गाणी असतील, ढोरना घोरनाचाची गाणी असतील, त्याला आधुनिक पद्धतीने आपण चाली देऊन ती गाणी समाजासमोर आणलेली आहेत आणि ते जिवंत ठेवण्याचं काम हे फाउंडेशन करतं. या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचं, सर्व युट्यूब कलाकारांचं मी या समाजातला एक समाज बांधव म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी देतो. आता हा कार्यक्रम आपला सकाळपासून झाला सुरू होता, तो आता संपलेला आहे आणि अध्यक्ष वेसू गुसे गुहे यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम थांबणार आहे. ज्यांना कोणाला नाचायचं असेल त्यांनी समोर यायचं आहे. एक गाणं जोरात वाजवलं जाईल, त्यानंतर डीजे बंद केला जाईल. तरी सर्व आपल्या समाज बांधवांना विनंती आहे, समोर सगळ्यांनी येऊन नाचायचं आहे आणि नंतर बंद झाल्यानंतर सांगाल आता वाजवायला सुरुवात करा, मग वाजवलं जाणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, जोरात सगळ्यांनी नाचायचं आहे, स्टेजवरच्या लोकांनी नाचायचं आहे, मी नाचणार आहे. जोहार, जय आदिवासी.